जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. पुणे ताम्हिणी घाटात एस टी बस व स्विफ्ट कार अपघात, दोन ठार तर दोन जखमी. पुणे ताम्हिणी घाटात एस टी बस व स्विफ्ट कार या दोन वाहनांचा अपघात झाला. या अपघातात स्विफ्ट कारमधील दोघांचा दुर्दैवाने मृत्यू तर दोन जखमी असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. घटनास्थळी साळुंखे रेस्क्यू टीम व माणगाव पोलीस प्रशासन दाखल झाले. घटनास्थळी मदतकार्य करून जखमी प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. सदर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल सत्तावीस एकाहत्तर ही खेड चिंचवड बस माणगाव बाजूकडून पुणे बाजूकडे जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कार ही पुणे बाजूकडून माणगाव बाजूकडे येत असताना ताम्हिणी घाटात भयानक वळणावर हा अपघात झाल्याचे समजते. मृणाली जाधवसह live Marathi breaking news, Mangaon, Raigad.